तर बघा काय माहिती आहे, शिक्षण संचालनालयाचा निर्णय, संच मान्यतेच्या पार्श्वभूमीवर कसून तपासणी. विद्यार्थी संख्या अधिक दाखवून बोगस शिक्षक भरती आणि अनुदान लाटणाऱ्या शाळांना चाप लावण्यासाठी शिक्षण संचालनालयामार्फत सातत्याने प्रयत्न सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून आता राज्यातील सर्व शाळांमार्फत शाळामार्फत युडायस प्लसवर नोंदवलेली विद्यार्थी संख्या व प्रत्यक्ष वर्गात उपस्थित विद्यार्थी यांची केंद्रप्रमुखामार्फत तपासणी केली जाणार आहे. या तपासणीनंतर पंधरा डिसेंबरपर्यंत शाळांमधील विद्यार्थी संख्येची माहिती पोर्टलवर नोंदवावी लागणार आहे. शाळेला मिळणारे लाभ शाळेला मिळणारे लाभ, भत्ते, जा भरले जाणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विविध सुविधा योजनांचा अंमलबजावणी या सर्व गोष्टीचं गणित विद्यार्थी संख्येवर अवलंबून असतं. जितके विद विद्यार्थी अधिक तितकं या गोष्टीचा लाभ अधिक. त्यामुळे गेल्या वर्षानुवर्षे राज्यातील अनेक शाळा बोगस विद्यार्थी संख्या दाखवून हे लाभ घेत आहे. विद्यार्थी संख्या अधिक दाखवून त्यानुसार संच मान्यता करून शिक्षक भरती केली जात आहे. या प्रकरणाला चाप घालण्यासाठी शिक्षण संचालनालयामार्फत युडायस प्लसवरील विद्यार्थी संख्येचे खात्यावर जमा केले जाणार आहे. याची जबाबदारी केंद्रप्रमुख गट गट शिक्षण अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. मुख्याध्यापकांनी नोंदवलेली युडायस प्लसवरील विद्यार्थी संख्येची माहिती केंद्रप्रमुख केंद्रप्रमुखाकडे वर्ग केली जाते. शाळेला प्रत्यक्ष भेट देऊन केंद्रप्रमुखांनी माहितीची पडताळणी करावी लागणार आहे. यातून काय बाहेर येणार याची उत्सुकता आहे. कशी होणार पडताळणी? विद्यार्थी दैनंदिन उपस्थिती, भेटीच्या दिवशी हजर असलेले विद्यार्थी, परीक्षेत उपस्थित विद्यार्थी, तसेच यापूर्वी शाळा शाळा भेटीच्या प्रसंगी उपस्थित विद्यार्थी ही माहिती पोर्टल विद्यार्थी संख्या केंद्रप्रमुखांनी तपासावी लागणार आहे. त्यानंतर ही माहिती गट शिक्षण अधिकाऱ्यांना पडताळणी करावी आणि आकडेवारी योग्य असल्याची खात्री करून पंधरा डिसेंबरपर्यंत अंतिम करावी लागणार आहे. या प्रक्रियेत अनियमितता आढळल्यास केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, मुख्याध्यापकांना जबाबदार धरलं जाणार आहे. संच मान्यतेसाठी विद्यार्थी संख्या योग्य असणं गरजेचं आहे. त्यामुळे केंद्रप्रमुखाकडे जबाबदारी दिली आहे. पुढील सर्व बाबी विद्यार्थी संख्येवर अवलंबून असतात. या पडताळणीत अनियमितता आढळल्यास संबंधितावर शिक्षण संचालनामार्फत कारवाई केली जाणार आहे, तशी सूचना संबंधितांना देण्यात आल्या आहे, असं शिक्षण संचालकांनी म्हटलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.